बेडरूममध्ये कपाटे व फर्निचर कुठे ठेवावे? जड फर्निचर व कपाटांची दिशा. बेडरूममध्ये घरातील जड वस्तू, कपाटे, अलमारी हे दक्षिण किंवा पश्चिम कोपऱ्यात ठेवावे. या दिशेत पृथ्वी तत्वाचा प्रभाव जास्त असतो, त्यामुळे स्थैर्य व आधार निर्माण होतो. उत्तरेकडे जड वस्तू ठेवल्यास घरातील आर्थिक ऊर्जेचा प्रवाह मंदावतो, त्यामुळे ती दिशा टाळावी. कपाटांची दिशा दक्षिणेकडून उघडणारी ठेवावी, जेणेकरून संपत्तीचे संचित टिकते. वास्तुशास्त्रानुसार फर्निचरची योग्य मांडणी केल्यास केवळ जागा आकर्षक दिसत नाही, तर घरात सकारात्मकता, स्थैर्य आणि समृद्धी येते. आपल्या वास्तूतील स्पंदने, नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा स्रोत जाणून घेण्यासाठी आपल्या वास्तुतज्ञाकडून वास्तुपरीक्षण जरूर करून घ्यावे. आवश्यक असल्यास वास्तुपरीक्षण आणि वास्तूतील नकारात्मक ऊर्जेच्या निवारणासाठी संपर्क साधावा. धन्यवाद.